डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेल. शिवम कलेक्शन यांच्या सौजन्यानं खास रक्षाबंधन, गणेश चतुर्थी, स्वातंत्र्य दिनानिमित्त कोकण मान्सून महासेल. पहिल्या प्रथम येणाऱ्या अकरा ग्राहकांकरिता नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर एक प्रिंटेड साडी फ्री, तीन हजार रुपयांच्या खरेदीवर एक बेडशीट फ्री, पाच हजार रुपयांच्या खरेदीवर एक येवला पैठणी फ्री, दहा हजार रुपयांच्या खरेदीवर एक पेशवाई पैठणी फ्री, एकवीस हजार रुपयांच्या खरेदीवर एक नवरीचा शालू फ्री. अन्य खास ऑफर, पाच हजार रुपयांची साडी दोन हजार पाचशेमध्ये, चार हजार रुपयांची साडी दोन हजारमध्ये, तीन हजार रुपयांची साडी एक हजार पाचशेमध्ये, दोन हजार रुपयांची साडी हजारमध्ये, एक हजार रुपयांची साडी फक्त पाचशेमध्ये. ऐंशी रुपयांपासून प्रिंटेड साड्या, शंभर रुपयांना लेस साडी व सिल्क, चारशे नव्याण्णव रुपयांना तीन लेडीज टॉप. त्याचबरोबर फॅन्सी साड्या, टॉप, लेगिन्स, पॅन्ट, शर्ट जोडी, ब्लँकेट, बेडशीट, पायपुसणी इत्यादी. पत्ता: खामदेव नाका, गणपती मंदिर, इन्सुली. मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठ्याण्णव दहा तेरा, एकोणनव्वद पंच्याहत्तर एकतीस त्र्याऐंशी पंच्याहत्तर.